नमस्कार मित्रांनो, आज आपण एकूण दोन अल्पसंख्याक संस्थांच्या शिक्षक पदभरतीविषयीच्या जाहिराती बघणार आहोत. या दोन्ही जाहिरातींमधील पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे सोलापूर जिल्हा समाजसेवा मंडळ सोलापूर संस्थेच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात अनुदानित तत्वावरील खालीलप्रमाणे शिक्षक व शिक्षकेतर पदे भरायची आहेत. ही संस्था अल्पभाषिक आहे. इथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे विज्ञान. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MSc B.Ed, किमान द्वितीय श्रेणी उत्तीर्ण. जागा 1 शिक्षण सेवक. दुसरे पद विषय आहे गणित. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MSc B.Ed, किमान द्वितीय श्रेणी उत्तीर्ण. यासाठी एक जागा शिक्षण सेवकाकरता आहे. तिसरे पद आहे मराठी विषयासाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA B.Ed, किमान द्वितीय श्रेणी उत्तीर्ण. यासाठी एक शिक्षण सेवक पद रिक्त आहे. चौथे पद आहे समाजशास्त्र. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA B.Ed, किमान द्वितीय श्रेणी उत्तीर्ण. यासाठी शिक्षण सेवकाचे एक पद रिक्त आहे. पाचवे पद आहे मराठी व इंग्रजी विषयासाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA B.Ed, किमान द्वितीय श्रेणी उत्तीर्ण, ज्युनियर कॉलेज. यासाठी एक अर्धवेळ शिक्षण सेवक जागा रिक्त आहे. सहावे पद आहे अंशतः अनुदानित 40% विज्ञान आणि गणित विषयासाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MSc B.Ed, पूर्णवेळ, किमान द्वितीय श्रेणी उत्तीर्ण. यासाठी एक पद रिक्त आहे. सातवे पद आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता 12वी MSCIT, संगणक अर्हता नसल्यास नियुक्तीपासून 2 वर्षाच्या आत सदर अर्हता प्राप्त करणे आवश्यक राहील. यासाठी एक पद रिक्त आहे आणि या पदाला मानधन मिळणार आहे. आठवे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता 12वी विज्ञान. यासाठी एक पद रिक्त आहे आणि या पदाला मानधन मिळणार आहे. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी वार बुधवार दिनांक 20 मार्च 2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता संतोष भीमराव पाटील महाविद्यालय मंद्रुप येथे अर्ज व मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहायचं आहे.
ही जाहिरात अध्यक्ष सहसचिव, सोलापूर जिल्हा समाजसेवा मंडळ, सोलापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्यामुळे त्यांचा फायदा होईल. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत. त्या जाहिराती व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत आणि नंतरच मुलाखतीसाठी जायचं आहे. दुसरी जाहिरात आहे भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था, पद्मशाली शिक्षण संस्था, सोलापूर द्वारा संचालित रामकृष्ण बेत रात्र प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर, 213, साखरपेठ, आशिकल मैदान, सोलापूर या ठिकाणी रिक्त असलेले पद बघूया. पदाचे नाव आहे अर्धवेळ शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M.Com B.Ed. संवर्ग आहे खुला. यासाठी एक पद रिक्त आहे आणि हे पद अनुदानित आहे. तर पात्र व इच्छुक उमेदवारांनी शनिवार दिनांक 15 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता वरील पत्त्यावर शैक्षणिक अर्हतेच्या मूळ प्रमाणपत्र व सत्यप्रत अर्जासहित स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहायचं आहे. टीप दिलेली आहे. सदर वैयक्तिक मान्यता माननीय शिक्षण उपसंचालक, पुणे विभाग, पुणे यांच्या मान्यतेस अधीन राहून जाहिरातीद्वारे पदे भरत आहोत. प्राचार्य तथा सचिव, रामकृष्ण पंत बेतरात्र प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर शालेय समिती यांच्यातर्फे ही जाहिरात देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही त्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहेत. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.